शब्दांच्या लहरीत तुमचं मन जोडणारी मी Jyoti Rathod. तुम्ही ऐकत आहात मराठी वाचन लेख संकल्प सुयशाचा. दृढ संकल्पात काय प्रचंड ताकद असते हे दर्शवणारी एक सत्यकथा मला सांगावीशी वाटते. पूर्वीच्या काळी आजच्यासारखी शिक्षणाची व्यवस्था आणि अवस्था नव्हती. आजच्यासारख्या सोयी आणि सुविधाही नव्हत्या. आजच्यासारखी शाळा आणि कॉलेजेसुद्धा नव्हती. शिक्षणासाठी गुरुगृही जावं लागायचं. अशीच एक बाई एका आपल्या छोट्या मुलाला घेऊन शिक्षणासाठी गुरूंकडे गेली. कारण प्रत्येक आईचं एक स्वप्न असतं, आपलं लहान मूल शिकावं, सावरावं, मोठं व्हावं, त्यानं वैभवात लोळावं आणि जमल्यास आपल्यालाही सुखात ठेवावं. या स्वप्नापायी ती आपल्या लाडक्या लेकाला घेऊन गुरूंकडे गेली. गुरूंच्या पायावर मुलाला टाकून म्हणाली, याला तुमच्या पदरात टाकते, त्याला आपल्या छत्राखाली घ्या, हा शिकून खूप मोठा व्हावा असं माझं स्वप्न आहे. गुरूंनी मुलाला उठवलं, त्याचा हात हातात घेतला आणि सांगितलं, हा मुलगा शिकू शकणार नाही, कारण याच्या हातावर शिक्षणाची रेषा नाही, याच्या नशिबात शिक्षण नाही, हा कुठला शिकणार? गुरु आणि ती बाईला फार वाईट वाटलं. मुलगासुद्धा हिरमुसला, पण मुलाच्या मनात कुठेतरी आग पेटली होती. त्याच्या शिक्षणाचा निर्धार पक्का होता. तो मनाशी म्हणाला, माझ्या आईचं स्वप्न आहे, मी शिकणार, मी मोठा होणार. गुरुला काय वाटतं ते वाटू द्या. त्या लहान मुलानं मनाशी संकल्प केला. त्यानं काय करावं? तो स्वयंपाकघरात गेला. स्वयंपाकघरातली सुरी घेतली आणि सरकन तळ हातावर ओढली. रक्ताची चिळकांडी उडाली. काही दिवसात जखम बरी झाली, पण हातावर एक रेषा तशीच राहून गेली. तो पुन्हा गुरूंकडे गेला. गुरुला आपला हात दाखवला. झालेला प्रकार गुरूंच्या लक्षात आला. गुरूंच्या लक्षात आलं की त्या मुलाला शिक्षणाविषयीची कळकळ आणि तळमळ. गुरूंच्या लक्षात आलं की या मुलाच्या तळहातावर शिक्षणाची रेषा नाही हे खरं आहे, पण त्याहून खरं आहे ते हे की या मुलाच्या मेंदूमध्ये जोश आहे, त्याच्या मनगटात जोर आहे, लाथ मारील तिथं पाणी काढील हा आत्मविश्वास या मुलाकडे आहे. त्याची जिद्द बघून गुरूंनी त्याला आपल्या छत्राखाली घेतलं आणि खूप शिकवलं. हाच मुलगा पुढे जाऊन जगात प्रसिद्ध झाला. काय म्हणून? तर संस्कृतचा व्याकरणकार पाणिनी म्हणून. माणसाकडे संकल्प तथा दृढनिश्चय असेल तर माणूस काय करू शकतो याचं पाणिनी हे जिवंत आणि ज्वलंत उदाहरण आहे. या सत्यकथेला पाणिनी आपल्याला जणू काय पुन्हा पुन्हा सांगतोय, हातांच्या रेषात मला गुंतवू नका कोणी, श्रद्धा आणि श्रमाने मी होईल यशाचा धनी.